नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत जी काही निवड सूची तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, रिक्त पदे भरून झाल्यानंतर जे काही उर्वरित पदे राहिलेली आहेत यामध्ये दिव्यांगीचे असतील किंवा जे काही माजी सैनिक असेल तसेच अनाथ उमेदवार असतील त्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत, अशा जागा या ठिकाणी भरण्यासंदर्भाचं महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ते सर्व राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना लागू असणार आहे. तर पहा, अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी जिल्हा अधिकारी कार्यालय सर्व यामध्ये सर्व राज्यातील जे काही कार्यालय आहे जिल्हाधिकारी कार्यालय यांना लागू असेल आणि सर्व जिल्हा परिषदेंना हे परिपत्रक लागू असणार आहे. यामध्ये विषय पहा, सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळण्याबाबत याकरिता संदर्भ घेण्यात आलेला आहे. दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजीचं जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत जे काही प्रसिद्धीपत्रक किंवा पत्रक निघालेलं होतं त्या अंतर्गत त्या अनुषंगाने हे संदर्भ घेऊन हा विषय जो आहे तो या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. सांगली जिल्हा परिषद तसेच धाराशिव तसेच रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गतचं पत्र या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यानंतरही पदे रिक्त राहत असल्यास अनाथ व दिव्यांग समांतर आरक्षण वगळून उर्वरित रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची तयार करून करून भरण्यास व सदर सूचींचा कालावधी हा सहा महिने इतका वाढवण्यास विशेष बाब म्हणून शासनाने मान्यता देण्यात यावी. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत जे काही पदे भरल्यानंतर म्हणजे काय तर निवड सूची आणि प्रतीक्षा सूची भरल्यानंतरही जी काही पदे रिक्त राहिलेली आहेत यामध्ये अनाथांचे असेल आणि दिव्यांगचे जे काही पदे आहेत व्याकरण राहिलेल्या जागा आहेत, अनाथ आणि दिव्यांग या जागा वगळून उर्वरित जी काही पदे आहेत यामध्ये माजी सैनिक असेल, माजी सैनिकच्या जागा या ठिकाणी कन्वर्ट होणार आहेत आणि ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून जे काही गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीमधील जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत निवडीस त्या उमेदवारांमधून या ठिकाणी ही जागा जी आहेत या वॅकंट राहिलेल्या जागा भरण्यात येणार आहेत आणि प्रतीक्षा सूचींचा देखील कालावधी या ठिकाणी वाढवण्यासंदर्भात मह शासनाकडून मान्यता घेण्यात येत आहे. सहा महिने कालावधी या ठिकाणी वाढवून देण्यासंदर्भातचा हा महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा सर्व राज्यातील जिल्हा परिषदांना हा लागू असणार आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद पदभरती संदर्भाची, जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे.
या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड किंवा इतर पदभरती रिलेटेड नक्की कॉमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.